नमस्कार विद्यार्थी मित्रो, इतिहासाच्या या सिरीजमध्ये हा एक पुढला व्हिडिओ जो भारताच्या असहकार चळवळीनंतर जी स्वातंत्र्य चळवळ होती ती जराशी थांबलेली होती आणि मग या थांबलेल्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्याला पुढं घेऊन जाण्याचं कार्य ज्या पक्षानं केलं तो म्हणजे स्वराज्य पक्ष. भारताच्या इतिहासामध्ये स्वराज्य पक्ष हा एक महत्त्वपूर्ण योगदान देतोय. कारण काय आहे की ज्यावेळेस असहकार चळवळीनंतर स्वातंत्र्य चळवळीला कुठंतरी एक छोटासा विराम मिळालेला होता, तर त्याला पुढे नेण्याचं कार्य या स्वराज्य पक्षानं केलेलं आपल्याला दिसून येतं. फक्त मार्ग वेगळा होता आणि त्या अनुषंगानं आपल्याला पाहायला मिळतं की या वेगळ्या मार्गाने जाऊन जे ब्रिटिश राजवट होती त्या ब्रिटिश राजवटीला कुठंतरी अटकाव करण्याचा प्रयत्न स्वराज्य पक्षानं निश्चितच केलेला आपल्याला पाहायला मिळतो. स्वराज्य पक्ष हा 1920च्या नंतर असहकार चळवळीच्या नंतर आपल्याला उदयाला आलेला आपण पाहतो. स्वराज्य पक्षाच्या ज्या काही विकास किंवा स्थापना झाली त्याचं कारणच आहे की असहकाराचं जे काही निलंबन झालं त्या असहकाराच्या निलंबनानंतर काँग्रेस कार्यकर्त्यापुढे कुठलाही एक वेगळा कार्यक्रम राहिला नाही. आणि मग अशा वेळेस काँग्रेसच्या एका गटानं काँग्रेसमधीलच असं ठरवलं की ब्रिटिश सरकारवर दबाव आणण्यासाठी 1919च्या कायद्यानं जी विधिमंडळ स्थापन झालेली होती त्या विधिमंडळामध्ये प्रवेश करायचा आणि ब्रिटिशांना त्या ठिकाणी जेरीस आणून आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या. आणि या दृष्टिकोनातून आपण पाहतो की असहकार चळवळीनंतर जो काही काँग्रेसमध्ये फेरवादी आणि नाफेरवादी असे दोन गट पडले, त्यातला जो फेरवादी गट म्हणजेच चेंजर्स ज्याला म्हटलं जातं, तर तो चेंजर्स म्हणजे बदल पाहिजे असणारा तो गट म्हणजेच हा स्वराज्य पक्ष होता. Motilal nehru आणि Chittaranjan das यांच्या नेतृत्वाखाली या स्वराज्य पक्षाची स्थापना झाल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि एक प्रकारे नवीन जी काही रणनीती आहे तो <clears throat> या ठिकाणी स्वीकारण्याचा प्रयत्न पहिल्यांदा झाल्याचं आपण पाहतो. कारण विधायिका आहेत, त्या विधायकामध्ये जायचं आणि ब्रिटिशांना ब्रिटिशांच्याच तंत्रानं एक प्रकारे त्यांनी दिलेल्या अधिकारातूनच त्यांना जेरीस आणायचं किंवा त्यांना वठणीवर आणायचं आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या. या पद्धतीचं तंत्र स्वराज्यवाद्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि हा एक नवीन प्रकार होता, कारण आपण काय पाहतोय की आतापर्यंत जे काही विधिमंडळे होती त्या विधिमंडळामध्ये फक्त जाऊन सरकारच्या धोरणांना आपण हो म्हणायचं एवढंच कार्य होतं. पण आता पहिल्यांदा सरकारच्या धोरणांचा विरोध विधिमंडळामध्ये करण्याचा प्रयत्न स्वराज्य पक्षानं केलेला आपल्याला पाहायला मिळतं. प्रमुख नेत्यामध्ये Motilal nehru आणि Chittaranjan das हे दोन प्रमुख नेते होते हे आपण पाहतोयच. स्वराज्य पक्षाची ध्येय धोरणं आणि विचारधारा जर बघितलं तर विधिमंडळामध्ये जायचं आणि सरकारच्या धोरणावरती जे काही चर्चा होईल त्या चर्चेच्या माध्यमातून सरकारच्या धोरणावरती टीका करून लोकांपुढे खरी परिस्थिती मांडायची. विधिमंडळांचा वापर सरकारची धोरणं चुकीची कशी आहेत हे दाखवून देण्यासाठी करण्याचा प्रयत्न किंवा हे दाखवून देणं हे स्वराज्य पक्षीयांनी ध्येय मांडलं आणि त्या पद्धतीने त्यांनी कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. थोडक्यात काय आहे की ब्रिटिश वसाहतवादाला ब्रिटिशांच्याच हत्यारानं विरोध करण्याचा प्रयत्न स्वराज्य पक्षीयांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. यातून काय आहे की एकतरी भारतीयांचं प्रतिनिधित्व आहे ते तरी वाढणारच होतं विधिमंडळामध्ये, त्यातून भारतीयांचा आवाज आणखी वाढणार होता, विधिमंडळाच्या जागा जास्ती वाढवून घेण्याचा प्रयत्न होता आणि निर्णय प्रक्रिया जी आहे त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन निर्णयांना, ब्रिटिशांच्या निर्णयांना कुठंतरी जे काही जनताविरोधी, जनविरोधी निर्णय असतील त्याला अटकाव करण्याचा प्रयत्न स्वराज्य पक्षीयांनी मांडलेला आपल्याला दिसून येतो. आणि यामुळं आपण पाहतो की स्वराज्य पक्षानं एक प्रकारे शांततेच्याच माध्यमातून, कारण स्वराज्य पक्षाचं जे काही ध्येय धोरण आहे ते विधिमंडळामध्ये जाऊन चर्चेमध्ये सहभागी होऊन त्या चर्चेच्या आधारे ब्रिटिशांच्या धोरणांना उघडं पाडणं हे होतं. त्यामुळं हे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की सविनय कायदेभंग आणि असहकार अशा पद्धतीचं शांततापूर्ण धोरण, त्याच पद्धतीचं हे एक शांततापूर्ण धोरण होतं. विधिमंडळाचा वापर करून निवडणूक लढवून स्वातंत्र्यासाठी लढायचं वेगळ्या पद्धतीनं हे स्वराज्य पक्षीयांनी ठरवल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि जे काही निवडणुकीसाठी उभे राहिलेले त्यांचे नेतृत्व असेल, नेते असतील, त्यातून आपण काय पाहतोय की त्यांच्या मतं मागण्यासाठी का होईना लोकांपर्यंत त्यांच्या धोरणांचा आणि ब्रिटिशांच्या विरोधातील ब्रिटिशांच्या धोरणांचा एक प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्नही या माध्यमातून झाला. तळागाळामध्ये जाऊन स्वराज्य पक्षानं यासाठी कार्य केलेलं आपल्याला दिसून येतं. तळागाळामध्ये जाऊन स्वराज्य पक्षासाठी जे काही तत्व आहेत ती मांडली गेली, ब्रिटिशांच्या विरोधामध्ये आपण का लढतोय हे सांगण्यात आलं. तर अशा रीतीनं स्वराज्य पक्षानं प्रचार आणि जागरूकता या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं की एक प्रकारे ब्रिटिशांच्या विरोधामध्ये एक महत्त्वपूर्ण वेगळं तंत्र स्वीकारलेलं दिसून येतं आपल्याला पहिल्यांदा. तर या दृष्टिकोनातून हे आपल्याला महत्त्वपूर्ण दिसतं. 1923च्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकामध्ये महत्त्वपूर्ण असा प्रभाव स्वराज्य पक्षानं पाडला. बऱ्यापैकी विधिमंडळामध्ये त्यांचा थेट प्रभाव निर्माण झाला आणि त्यातूनच आपण पाहतोय की विठ्ठलभाई पटेल हे पहिले सभापती झाले केंद्रीय विधिमंडळाचे, तर ते स्वराज्य पक्षाचेच होते हे आपण पाहतो. तर विधिमंडळामध्ये, कायदेमंडळामध्ये सक्रिय सहभाग नोंदवून ब्रिटिशांच्या निर्णयांना आव्हान देऊन त्यांच्या निर्णयांना विरोध करण्यासाठी स्वराज्य पक्षीयांनी निवडणुकांच्या माध्यमातून एक प्रकारे याच्यामध्ये सहभागी होण्याचं धोरण स्वीकारलेलं दिसून येतं. आता आपण थोडंसं निवडणुकामध्ये जरी यश त्यांना मिळालेलं असलं आणि धोरणावरती प्रभाव पाडण्याचा प्रयत्न जरी त्यांनी केलेला असला तरी पण कितपत यश आणि अपयश मिळालं स्वराज्य पक्षीयांना हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कारण आपण काय पाहतोय की स्वराज्य पक्षाला एकतरी ब्रिटिशांचं आव्हान होतच होतं आणि अंतर्गत जे काही त्यांचे नेते मंडळी होते, वेगवेगळे गट होते, त्याच्यामध्येही वेगवेगळे भिन्न मतं होते आणि त्यामुळे अंतर्गत संघर्ष तरी होताच होता. परंतु स्वराज्य पक्षाला आपण पाहतोय की ब्रिटिश अधिकाऱ्यांकडून सुद्धा विरोध होऊ लागलेला होता. कारण काय आहे की स्वराज्य पक्षीयांनी ब्रिटिशांच्या धोरणावरती टीका करण्यास सुरुवात केलेली होती आणि त्यामुळं एक प्रकारे ब्रिटिशांचा विरोधही आपल्याला पाहायला मिळतोच मिळतो. परंतु स्वराज्य पक्षीयांनी काय केलं, काय यश मिळवलं, हे एक महत्त्वपूर्ण जर बघितलं, यश आणि अपयश याच्याकडे जर आपण विचार करायला गेलं तर यश हे होतं की ब्रिटिशांची धोरणं उघडी पाडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता आणि अपयश असं म्हणू शकतो की ब्रिटिशांच्या धोरणांना बदलू शकले नाहीत. यशस्वी हे झाले की लोकांपर्यंत त्यांची धोरणं कशी चुकीची आहेत हे नेण्यामध्ये ते यशस्वी झाले, पण धोरणं बदलू शकले नाहीत. कारण काय आहे? कारण ब्रिटिश सत्ता मजबूत होती आणि कायदेमंडळ जरी नावापुरती दिलेली असली तरी पण त्याला काही अधिकार दिलेले नव्हते. फक्त विधिमंडळामध्ये भारतीयांना घेतलंय आम्ही एवढ्यापुरतंच होती, कारण विधिमंडळामध्ये चर्चेशिवाय दुसरं काहीच करता येत नव्हतं. आणि यातून आपण पाहतोय की विधिमंडळामध्ये, कायदेमंडळामध्ये पुढील काळामध्ये ज्यावेळेस बॉम्बस्फोट झाला त्याचंही रिझन हेच होतं की बहिऱ्या आणि मुक्यांना ऐकू येण्यासाठी म्हणून आम्ही बॉम्बस्फोट केलाय असं भगतसिंगांनी म्हटलेलं आपण पाहतो. याचं रिझनच हे आहे की या विधिमंडळाचा काही फारसा उपयोग नव्हता, कारण गव्हर्नरला आणि गव्हर्नर जनरलला वेटोचा अधिकार होता. फक्त चर्चा केलं की संपला विषय एवढंच होतं. त्यामुळं स्वराज्य पक्ष ज्या ध्येयानं, ज्या उद्देशानं या ह्याच्यामध्ये स्थापन झाला आणि त्यानं पुढं नेलं तर ते फारसं यशस्वी होऊ शकलं नाही. त्यामुळं हा अपयश स्वराज्य पक्षीयांचं ब्रिटिश धोरणावरती प्रभाव पूर्णपणे पाडू शकले नाहीत. यश ही ब्रिटिश धोरणं त्यांनी उघडी पाडली, हे सगळं महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं.
विधिमंडळातील प्रतिकार जो आहे तो त्यांनी मजबूत केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि भविष्यामध्ये जे काही वसाहतवादी दृष्टिकोन आहे, राजवट आहे, त्या वसाहतवादी राजवटीला एक प्रकारे आणखी संघर्ष करावा लागणार आहे, ब्रिटिशांना सहन करावा लागणार आहे, हे या स्वराज्य पक्षीयांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतं. आणि यातूनच स्वराज्य पक्षाचा जो काही वारसा म्हणू शकतो आपण, त्यांचं जे कार्य म्हणू शकतो, पुढील काळामध्ये जे काही आपलं पार्लमेंटरी डेमोक्रेसी आपण स्वीकारली त्याच्यामध्ये हा वारसाही आपल्याला दिसून येतो किंवा पाहायला मिळतो, हे आपण पाहतो. आता स्वराज्य पक्ष Chittaranjan das यांच्या मृत्यूनंतर हा पूर्णपणे स्वराज्य पक्ष हा पूर्णपणे एक म्हणजे काय म्हणू शकतो की बाजूला पडला, कारण पुढील काळामध्ये यातून फारसं यश ही पुढील निवडणुकामध्ये त्यांना मिळालं नाही. आणि दुसरी गोष्ट की 1927ला सायमन कमिशन आलं आणि 27च्या सायमन कमिशननं आणखी राष्ट्रीय चळवळीला वेगळ्या एका पानावरती घेऊन गेला इतिहासातल्या, आणि त्यामुळं स्वराज्य पक्ष पाठीमागे पडला. आणि पुढील काळामध्ये तसंही हा काँग्रेसचा सहभाग असल्यामुळं, काँग्रेसमधलाच अंतर्गत गट असल्यामुळं याला काही वेगळं काही करण्याची गरज नव्हती, तर काँग्रेसबरोबरच हे सर्व चालू राहिलं. तर अशा रीतीनं स्वराज्य पक्षाचं महत्त्व आपल्याला राष्ट्रीय चळवळीमध्ये दिसून येतं. ज्या काळामध्ये स्वातंत्र्य चळवळ 1922 ते 27 मध्ये थांबलेली होती, त्या काळामध्ये स्वातंत्र्य चळवळीला तेवत ठेवण्याचं, त्याची मशाल तेवत ठेवण्याचं कार्य या स्वराज्य पक्षानं केलेलं आपल्याला दिसून येतं. तर अशाच पद्धतीच्या व्हिडिओजसाठी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे आपल्याला आणखी या चॅनलच्या माध्यमातून असेच व्हिडिओ तुमच्यापुढे प्रस्तुत करता येतील. धन्यवाद.